खैरकी गती मंडळ, जांभूळ गती मंडळ. पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. जी रस्त्याच्या बाजूला गर्दी आहे त्या गर्दीला थोडीशी विनंती असेल की आपण
जिल्ह्यामध्ये कुठेही दडपशाही आणि मोगलाई आम्ही चालू देणार नाही, हे एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि अनिलराव, तुमचं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत करून
आंधळी जिल्हा परिषद गटातून कुळकरांचे ज्येष्ठ नेते सन्माननीय
त्यांचा जनार्दन सज्ज झाला दादा मानकरांचा आपल्या स्वागतासाठी. अरे दादा,
वरती झाला पाहिजे.
दिन का भुला अगर शाम को घर वापस आए तो उसे भुला नहीं कहते. अगदी तसंच अनिलच्या बाबतीमध्ये घडलेलं.
मातीची मान राखणाऱ्या माणसांच्या मनमस्तकातील मनोरथांना पूर्ण करण्यासाठी आणि त्याच मनोरथांना मांगल्यता, उदंडता, प्रचंडता, दिव्यता आणि भव्यता लाभावी यासाठी नियतीनं थाटलेलं लेणं सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अनिल भाऊ देसाई साहेब यांचा जाहीर पक्षप्रवेश संपन्न होतोय.
या मान खटावच्या
त्या भक्ता गोकुळवाड भक्ता.
अनिल भाऊ देसाई, महेंद्रजी देसाई या सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये आणि समग्र satara जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जिल्ह्याचे तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आबा मकरंद आबा पाटील यांचा सन्मान या ठिकाणी.
माण, माझा खटाव, एकेकाळी माझा खंडाळा, काही माझा फलटणचा भाग, हे माझ्या satara जिल्ह्यातले हे दुष्काळी तालुके आणि तिथं पाणी आलं पाहिजे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ते स्वप्न बघितलेलं होतं. ते स्वप्न पूर्ण करण्याच्या करता माझ्याकडे पण नव्याण्णव ते दोन हजार चार साली महाराष्ट्र कृष्णा खोरे महामंडळाची जबाबदारी दिलेली होती आणि तेव्हापासून मी जिहे काठापूर असेल, टेंभू ताकाळी म्हैसाळ असेल, त्याच्यामध्ये उरमोडी असेल, त्यामध्ये तारळी असेल, त्याच्यामध्ये धोम बलकवडी असेल, अनेक प्रकारची मऊ असेल, खूप प्रकारची धरणं ही माझा सह्याद्रीचा सगळा दऱ्याखोऱ्याचा डोंगरी भाग, जिथे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अनेक महत्वाचे किल्ले आपल्या भागामध्ये आहेत. माझ्या पुणे जिल्ह्यात आहेत, satara जिल्ह्यात आहेत, रायगड जिल्ह्यात आहेत, हे आपण पाहतो. आणि त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श तुमच्या माझ्यासमोर ठेवला त्याच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण पुढे वाटचाल करायची. त्यांचं पाणी व्यवस्थित मिळावं याकरता आपण प्रयत्न करतोय. उरमोडी धरणाचं पाणी सध्या नर्मदे नाल्याला आपण सोडतोय, त्याच्या पोटचाऱ्या या बंद पाईप आम्ही आता पूर्वीच्या काळामध्ये धरणं झाल्यानंतर त्याला कॅनल केले जायचे, फाटे केले जायचे, परंतु आता एक गोष्ट लक्षात आली, त्याच्यात पाणी खूप वाया जातं, म्हणून डायरेक्ट बंद पाईपलाईन आम्ही पाणी द्यायला सुरुवात केली. त्याच्यातून पाण्याची बचत होते. आता घे काठापूर देखील आपलं चारमाई आहे. आताच मला अनिल आणि बाकीचे सगळे सहकारी सांगत होते की दादा हे चारमाईचं आठमाई करा, पाण्याची बचत करा. त्याच्यामध्ये टेंभू योजना ही लवकरात लवकर आमच्या भागातली पूर्ण करून घ्या. अशा अनेक बाबी इथं सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे. मित्रांनो, एक गोष्ट खरी आहे, आता केंद्र सरकार पण या योजनांना पैसा द्यायला लागलेला आहे. राज्य सरकारचं बजेट यंदा मी साडेसात लाख कोटी अर्थसंकल्पामध्ये आणि पुरवणी मागण्यामध्ये जवळपास पन्नास हजार आठ लाख कोटी रुपयाचं बजेट सादर केलेलं आहे. त्याच्यामध्ये खर्च आहे, पगाराला खर्च येतो, पेन्शनला येतो, घेतलेल्या कर्जाच्या व्याजाला येतो, चार लाख कोटी रुपये तर ह्या गोष्टीला जातात. परंतु तोही महत्वाचा सवाल आहे, तिथेही खर्च केला पाहिजे. राहिलेले चार लाख कोटी इतर कामाच्या करता आपण विकासाच्या करता खर्च करतो. मित्रांनो, आपल्याला पाण्याच्या मर्यादा असल्यामुळं इथं यंदा पाऊसकाळ मे महिन्यातच सुरू झाला. जुनी लोक सांगतात शंभर वर्षामध्ये असं घडलं नव्हतं. ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे, कधी काय घडेल सांगता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कायम कष्टकरी, शेतकरी, महिला, वंचित, दुर्बल या घटकांच्या सह सर्वसामान्यांच्या सोबत राहील, त्याच्यामध्ये अल्पसंख्याकांच्या सोबत राहील याची ग्वाही मी या निमित्तानं देतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही एकटं अनिल तुम्ही असाल किंवा बाकीचे सगळे काम करणारे माझ्या माण तालुक्यातले सहकारी असतील, त्यांनी एकटं वाटून देऊ नका. जिल्ह्यातल्या नेत्यांना पण सांगेन, नितीन तुझे दौरे चालले, मकरंद तुम्ही फिरताय, आपल्याला मलाही महाराष्ट्रात फिरावं लागतं. मकरंद आबांवर बुलढाण्याची जी जबाबदारी टाकलेली आहे, कारण फक्त आपल्या पुरतं बघून चालणार नाही, इतरही भागाला तशाच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यावं लागेल आणि त्याच्यामुळं स्थानिकांची पण जबाबदारी मोठी आहे. आता काय आपलं काम झालं, आता निवांत झालं असं करून चालणार नाही. उलट सभासद नोंदणीचा कार्यक्रम अजूनही आपल्यापासून जरा दूर असणाऱ्यांना आपल्याबरोबर जोडण्याचा कार्यक्रम हा आपण घ्या. प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. केंद्रात राज्यामध्ये आपण महायुती आणि एनडीए म्हणून काम करतो. मागेही महाविकास आघाडीत काम करत असताना तुम्हाला आठवत असेल, आम्ही लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्या बाबतीमध्ये वेगळा विचार करायचो आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये तिथल्या तिथल्या जिल्ह्याच्या सहकाऱ्यांच्यावर ती जबाबदारी त्या ठिकाणी सोडव त्यांच्यावर त्यांच्या खात्यावर टाकायचो. तशाच पद्धतीनं आम्ही यावेळेस देखील करू. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या विरोधक देण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यात त्यांनाही मध्ये तर म्हणले मतांची चोरी झाली, कुठेही मतांची चोरी झाली नाही. ते नंतर सगळं अतिशय चुकीचं ठरलं. ते म्हणले त्यांनी आम्हाला दिलं, तो माणूस म्हणला मी चुकीची माहिती दिली. अपयश आल्यानंतर आम्ही लोकसभेला अपयश पचवलं की नाही, आम्ही मान्य केलं ना पराभव, कारण घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय, जी घटना कायदा दिलाय, तो सगळ्यांच्या करता एकच हवा, आम्ही मान्य केलं. पण विधानसभेला आम्ही पुन्हा जोमाने गेलो, यश मिळवलं आणि आता मात्र विरोधक रणीचा डाव खेळतात, हे असंच झालं, ते तसंच झालं. ज्या विषय तुमच्या माझ्या पोटा पाण्याचे प्रश्न सोडवण्याच्या करता अजिबात काही त्याच्या संबंधित नाहीये, अशा विषयामध्ये कारण नसताना हे लोक फेक नॅरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेनं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची एक वैचारिक बैठक असणारा हा माझा जिल्हा, त्या जिल्ह्यांनी किंवा महाराष्ट्राने अजिबात अशा गोष्टीला थारा देऊ नये, अशा प्रकारचं आवाहन मी या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि पुढं सातत्याने आम्ही लोक तुम्हाला साथ देत राहू. मी, अनिल, मकरंदाबानी आणि बाळासाहेबांनी जे जे विषय घेतले त्या त्या विषयाच्या संदर्भात मी अर्थमंत्री या नात्याने बजेटमध्ये तरतूद करत असताना तुमच्या कुणावर अन्याय होणार नाही ही खबरदारी वाढत्या या नात्याने माझ्याकडनं घेतली जाईल, हा शब्द देखील मी माझ्या माणवासियांना देतो. आणि राहिलेल्या नजीकच्या काळामध्ये अजून आपल्या satara जिल्ह्याचं, आपल्या वेगवेगळ्या तालुक्याचं, आपल्या माणवासियांचं एक स्वप्न प्रत्यक्षात कृतीत आणण्याच्या करता आपण सगळे एकमेकाला साथ देऊ ही अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या मान्यवरांचं स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचे आभार संदीपजी.